हां, ब्रम्हांडपदी श्री सप्तशक्ती महाग्रंथ श्री हिंदू धर्म ग्रंथ. कसं असतं, ब्रह्मांड आहे आपलं, बरोबर आहे ना? या ब्रह्मांडामध्ये प्रत्येक मंदिर, सतीश, प्रत्येक मंदिर, छोटं मंदिर असो मोठं मंदिर असो, मंदिर म्हणजे स्थान दैवताचं. समजा तुळजापूरचं मंदिर आहे, काळूबाईचं आहे, रेणुका देवीचं आहे किंवा छोटं स्थान, तर त्या मंदिराच्या वरती झेंडा लावलेला असतो, बरोबर आहे ना? झेंडा म्हणजे त्या दैवताचं निशाण असतं आणि त्याचा तो झेंडा फडकत असतो, आहे की नाही? तर त्या झेंड्याच्या आत, झेंड्याच्या आतमध्ये मारुती असतो. झेंड्याच्या आतमध्ये मारुती असतो, अदृश्य रूपाने आपल्याला तो दिसत नाही. त्याची शक्ती असते, ते मारुती स्वतः असते त्याच्यात. आलं का लक्षात? प्रत्येक म्हणजे तुळजापूरचं मंदिर असेल तरी त्या मंदिराच्या ह्याच्यात ते असतं, किंवा छोटं मंदिर असेल, छोटं स्थान असेल, तर प्रत्येक देवीचं असो मंदिर नाही तर दैवतांचं असो, त्याच्यात ते मारुतीचं स्थान असतंच. त्याच्या आतमध्ये ते असतात, झेंड्याच्या आतमध्ये तो झेंडा फडकतो ना, त्याच्या आतमध्ये असतात मारुती असतात. म्हणजे शिवशंकर जे आहेत, शिवशंकरांचं मूळ आठवं ज्योतिर्लिंग श्री मारुती आहेत. त्या मारुतींचं त्याच्या आतमध्ये वास्तव्य असतं. प्रत्यक्षात मारुती ते थांबून असतं. तसंच ब्रह्मांडामधील वातावरणामध्ये, म्हणजे वातावरण आहे आकाश, आकाशामधून दैवत फिरत असतात. मग ते झेंडा बघतात, तो झेंडा बघितला की मग तिथं खाली उतारतात झेंडा बघून, आणि मग त्या आतमधले कुठलं दैवत आहे त्यांची भेट घेतात, चर्चा करतात, काय असेल ते बोलतात आणि परत जातात. म्हणजे तेवढ्यासाठी तो प्रत्येक मंदिराच्या वरती झेंडा असतो. तो झेंडा बघून ते दैवत खाली उतरतं आणि ते चालल्या खालच्या दैवताला भेटतं, दर्शन घेतं, काय चर्चा करायची असेल ते करतात आणि मग ते जातात. असं प्रत्येक मंदिराच्या बाबतीत, प्रत्येक स्थानाच्या बाबतीत, देवीचं मंदिर असो, देवाचं असो, ही दैवत आकाशामधून जात असतात आणि मग ते झेंडा बघितला की तिथं खाली उतरतात. तिथल्या ते जे दैवत असेल, कोण काळूबाई असेल किंवा तुळजापूरची देवी असेल किंवा अजून कुठलं शंकराचं देव देवळ असेल, तर ते जाऊन भेटतात. तर ते मारुती त्याच्या आतमध्ये असतात. ते दैवतांची भेट घेतात, झेंड्याच्या पाया पडतात, म्हणजे मारुतीच्या पाया पडतात आणि जातात. मग ते मारुती जे आहेत मारुती यांनी आठ किती अवतार घेतलेले आहेत माहिती आहे का? सहा अवतार घेतलेले एकूण मारुतीने. तर पहिलं मारुती मूळ, मारुती हे मूळ आहे आठवे ज्योतिर्लिंग. त्यांचा खास अवतार रामायणात मारुती आहे ना, त्यांच्यासाठी झालेला आहे मारुतीचा अवतार. त्याच्यानंतर मग ते झेंड्यामध्ये असतात. त्यानंतर त्यांनी दुसरा अवतार मारुतीने कुठला घेतला आहे? हनुमान. हनुमान हा एक त्यांचा अवतार आहे मारुतीचा. तिसरा अवतार कुठला घेतलाय? बजरंगबली. बजरंगबली जे आहे हा मारुतीचा अवतार आहे तिसरा. नंतर चौथा अवतार शनिदेव. शनी जे आहे ना, शनीची पीडा आपल्याला लागते मानतात, तो शनी त्यांचा मारुतीचा अवतार आहे. त्याच्यानंतर त्यांनी पाचवा अवतार कुठला घेतलाय मारुतीने? भीम, बलभीम जे आहे ना भीम महाभारतातला, तो मारुतीचा अवतार आहे. तो पाचवा अवतार मारुतीने घेतलाय. आणि सहावा अवतार हत्ती. आपण जे हत्ती बघतो त्या हत्ती मूळ मारुतीचा अवतार आहे. असे मारुतीने एकूण सहा अवतार घेतलेले आहेत. प्रमुख त्यांचं कार्य रामायणमध्ये आणि महाभारतामध्ये आणि त्याच्यानंतर कायमस्वरूपी झेंड्याच्या आतमध्ये, या प्रकारे मारुतीचं कार्य असतं. आता आपण इथं हे करूया. हं?